विधान परिषद म्हणजे काय? ज्या प्रकारे राज्यसभा हे लोकसभेचे वरिष्ठ विभाग आहे, त्याच प्रकारे विधान परिषद हे विधानसभेचे वरिष्ठ विभाग आहे. विधान परिषदेची निवडणूक ही खूप वेगळ्या प्रकारे होते, परंतु राज्यसभेची व विधान परिषदेची निवडणूक ही सारखीच असते. या दोन्हीमध्ये सुद्धा सदस्य हे आमदारच निवडून देतात, परंतु विधान परिषदेमध्ये सगळे सदस्य हे केवळ आमदारच निवडून देत नाही, तर काही सदस्यांना वेगवेगळ्या प्रकारे निवडून दिले जाते. त्यामध्ये 12 सदस्य हे राज्यपाल निवडतात,
21 सदस्य हे स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडले जातात, 7 सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात, आणखी 7 सदस्य हे पदवीधर मतदारसंघातून निवडले जातात आणि 31 सदस्य हे विधानसभेतील आमदार निवडतात.
विधान परिषद ही सर्व राज्यांमध्ये आहे असे नाही. विधान परिषद ही फक्त 6 राज्यांमध्ये आहे. यामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, बिहार आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये विधान परिषद आहे. विधान परिषदेतील सदस्याचा कार्यकाल हा 6 वर्षाचा असतो आणि दर 2 वर्षांनी
विधान परिषदेच्या जागा रिक्त झाल्यावर त्यांची निवडणूक घेतली जाते.
विधान परिषदेतील सदस्यांना आमदारही म्हटले जाते.
विधान परिषदेचे आमदार निवडून देण्याची प्रक्रिया खूप वेगळी आहे.
त्यामध्ये 32 विधानसभेतील आमदारांमागे एक विधान परिषदेचा आमदार असतो. यामध्ये 32 आमदारांचे मत असल्यास एक विधान परिषदेचा आमदार निवडून दिला जातो. याच प्रकारे वेगवेगळे पक्ष आपापले उमेदवार या पदासाठी उभे करतात. आणि दुसरे म्हणजे शिक्षक मतदारसंघातून शिक्षक आमदारांची निवड होते, पदवीधर मतदारसंघातून पदवीधर असलेल्या आमदारांची निवड होते व स्थानिक स्वराज्य संस्थानातून नगरपालिका, महानगरपालिका, ZP म्हणजे जिल्हा परिषद यामधून आमदारांची निवड केली जाते. विधान परिषद ही निर्माणही करता येते आणि त्या विधान परिषदेला संपुष्टातही आणता येते. एका राज्यामध्ये विधान परिषद हे निर्माण करायचे असेल व संपुष्टात आणायचे असेल तर
भारतीय राज्यघटनेच्या कलम 169(1) नुसार
विधानसभेमध्ये 1/3 सदस्य संख्या ही गरजेची असते. या सदस्य संख्येचा उपयोग करून बहुमताने ठराव मंजूर केल्यास संसद हे त्या राज्यामध्ये विधानसभा निर्माण करू शकते व संपुष्टातही आणू शकते. विधान परिषदेमध्ये महाराष्ट्रातून 78 आमदार हे निवडून दिले जातात. कमीत कमी 40 आमदार हे निवडून दिले जाऊ शकतात. सोप्या भाषेमध्ये विधान परिषदेमध्ये जास्तीत जास्त आमदार हे त्या राज्यातील विधानसभेतील 1/3 सदस्यांपेक्षा जास्त नसावी व विधान परिषदेमध्ये सदस्य संख्या ही 40 पेक्षा कमी पण नसावी.
याच प्रकारे विधान परिषद निर्माण होते व विधान परिषदेमध्ये आमदार निवडून पाठवले जातात.
याचसारखे ज्ञानदायी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा व्हिडिओ पडला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. येथे दिसत असलेल्या व्हिडिओमध्ये राज्यसभा म्हणजे काय व राज्यसभेमध्ये निवडणूक कशी घेतली जाते हे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघावा. धन्यवाद.